इथे मी दोन वाटी ओल्या नारळाचा चव घेतला आहे. ओल्या नारळाचा पाठीमागचा काळा भाग काढून नंतर त्याचे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरमधून अगदी बारीक असे वाटून घेतले आणि वाटीमध्ये भरताना हलकेसे दाबून हा दोन वाटी इतका ओल्या नारळाचा चव झालेला आहे. तर आता सेम त्याच वाटीने एका मिक्सरच्या भांड्यात दीड वाटी साखर घालायची आणि मिक्सरमधून अगदी बारीक अशी वाटून घ्यायची. तर इथे आपली पिठी साखर तयार आहे. आता गॅसवर एक कढई ठेवायची, त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचे. तूप चांगले गरम झाले की लगेचच त्यामध्ये हा ओल्या नारळाचा चव घालायचा आणि एक मिनिटभर अगदी मंद आचेवर आपल्याला तुपामध्ये हा ओल्या नारळाचा चव परतून घ्यायचा आहे. तुपामुळे या नारळाच्या वडीला छान अशी चव येते आणि त्याला छान अशी चकाकी देखील येते. आता एक मिनिटानंतर यातील मॉइश्चर थोडेसे कमी होते. आता यामध्ये ही मिक्सरमधून बारीक अशी वाटून घेतलेली पिठी साखर घालायची. पिठी साखर घातली की लगेचच कलत्याने व्यवस्थित असे हलवून घ्यायचे. या नारळाच्या चवामध्ये ही पिठी साखर व्यवस्थित अशी मिक्स होईल अशा प्रकारे आपल्याला हलवत राहायचे आहे. तर पहा, हा ओला नारळ आणि पिठी साखर छान अशी एकजीव झालेली आहे आणि मिश्रण थोडेसे सैलसर झालेले आहे. जर इथे आपण अख्खी साखर वापरली असती तर मिश्रणाला खूप जास्त असे पाणी सुटले असते आणि वड्या बनवण्यासाठी अधिक वेळ लागला असता, म्हणूनच इथे आपण पिठी साखर घातली आहे. यामुळे अगदी कमी वेळात पटकन अशा या वड्या तयार होतात. तर या वड्या आपण खास उपवासासाठी बनवत आहोत. तर या वड्या अधिक मऊसूत, पौष्टिक आणि तितक्याच चवीला देखील चविष्ट लागण्यासाठी यामध्ये एक सिक्रेट जिन्नस घालणार आहोत, तो म्हणजे उकडलेला बटाटा. तर इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा अगोदरच उकडून त्याची साल काढून स्मॅश करून घेतला होता. तर हा उकडलेला बटाटा आपण या ओल्या नारळाच्या या मिश्रणामध्ये घालणार आहोत आणि कलत्याने व्यवस्थित हलवत चांगला मिक्स करून घेणार आहोत. तर यामुळेच आपल्या वड्या छान अगदी मऊसूत आणि अधिक पौष्टिक होतात. तुम्ही देखील ही ट्रिक एकदा नक्की ट्राय करून पहा. अगदी बर्फीप्रमाणेच आपल्या या वड्या तयार होतात. शिवाय उपवासाला देखील चालतात. बटाटा घातल्यामुळे या वड्या अजिबात खराब देखील होत नाहीत. साधारण आठ दिवसापर्यंत अगदी छान अशा या फ्रीजच्या बाहेर देखील वड्या टिकल्या जातात. तर आता मिश्रण थोडेसे घट्टसर होत आले की यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालावी आणि ती देखील या मिश्रणामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर आता हे सर्व जे मिश्रण आहे ते छान असे कढईपासून सुटेपर्यंत आपल्याला चांगले शिजवत राहायचे आहे आणि कलत्याने व्यवस्थित असे हलवत राहायचे आहे. साधारण आता एकूण पाच ते सहा मिनिटे झालेले आहेत आणि हे मिश्रण पहा पूर्वीपेक्षा छान असे दाटसर झालेले आहे, परंतु कढईला ते आणखीन थोडेसे चिकटत आहे. त्यामुळे आणखीन दोन मिनिटे मी मध्यम आचेवर हे मिश्रण चांगले शिजवून घेते आहे. तर साधारण एकूण मध्यम आचेवर मी आठ ते नऊ मिनिटे इतका वेळ हे मिश्रण शिजवून घेतले होते. तर आता हे जे मिश्रण आहे ते एका ठिकाणी अशा प्रकारे आपण व्यवस्थित मध्यभागी गोळा करून घेऊया.
आता या मिश्रणाच्या मध्यभागी अशा प्रकारे एक चमचा रोवून पाहायचा. चमचा व्यवस्थित असा उभा राहिला तर मिश्रण वडीसाठी परफेक्ट तयार झाले आहे असे समजायचे. जर चमचा थोडासा हलला तर मिश्रण आणखीन चांगले घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. तर इथे आपला चमचा व्यवस्थित असा उभाच राहिलेला आहे, म्हणजे मिश्रण वडीसाठी अगदी परफेक्ट तयार झालेले आहे. तर आता लगेचच गॅस बंद करायचा आणि एका तूप लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचे आणि सुरुवातीला कलथ्याने व्यवस्थित असे पसरून घ्यायची. नंतर इथे मी एका वाटीला थोडेसे तूप लावून घेतले आणि अशा प्रकारे मी हे मिश्रण व्यवस्थित असे ताटामध्ये सेट करून घेते आहे. पहा अशा प्रकारे. तर आता हे ताट आपण साधारण अर्धा ते पाऊण तासासाठी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून देणार आहोत. आता अर्धा ते पाऊण तासानंतर पुन्हा आपण हे ताट घेऊन पाहूया. तर आता अर्धा तास झालेला आहे आणि मिश्रण हे बऱ्यापैकी सेट झालेले आहे. तर आता आपण याच्या वड्या पाडून घेणार आहोत. चाकूने तुम्ही हव्या त्या आकारात याच्या वड्या पाडून घेऊ शकता. तर इथे मी चौकोनी आकारातच या वड्या कट करून घेते आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर पहा अशा प्रकारे इथे अगदी सहजपणे या वड्या मी करून घेतलेल्या आहेत. तर यातील एक वडी मी तुम्हाला काढून दाखवते आहे. तर पहा ताटापासून देखील अगदी सहजपणे ही वडी सुटली जाते आणि अगदी मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारी पांढरी शुभ्र अशी ही ओल्या नारळाची वडी तयार झालेली आहे. उपवासासाठी देखील अगदी परफेक्ट अशी पोटभरीची ही रेसिपी आहे. एकदा नक्की ही ट्रिक वापरून ओल्या नारळाच्या वड्या बनवून.